आज रिलायन्समधून येताना ही माझ्यासाठी रजवाडी आईस्क्रीम घेऊन आलते आणि साई समृद्धीसाठी वेगळी आईस्क्रीम घेऊन आलते. तर आज मी दूध घेण्यासाठी रिलायन्समध्ये आले होते आणि हे बघा, त्याच्यानंतर मी दूध घेतलं. दूध घेतल्यानंतर दही पण वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं असंच विंडो शॉपिंग करूया. तर त्यासाठी मी वरती असेच विंडो शॉपिंग करत होते, बघत होते काही टॉप्स वगैरे, लेगिन्स, जीन्स वगैरे काही नवीन आलं आहे का, काही ऑफर वगैरे चाललं आहे का. तर असंच मी बघता बघता बघितलं तर काही नवीन तर काही दिसत नव्हतं इथे. जे होतं ते ज जुने स्टॉक होते आणि नवीन त्याच्यामध्ये काही दिसतच नव्हतं. तर त्याच्यानंतर खाली आले, फ्रीजमध्ये फ्रोझन वगैरे म बघितलं, म्हणजे पिझ्झा चे बेस वगैरे किंवा अजून फ्रोझन मटेरियल पण काही आवडलं नाही. त्याच्यानंतर बिलिंगसाठी सकाळ सकाळी तर काही लाईन नसते, फक्त दोन ते तीन कस्टमरच माझ्या पुढे होते, मग त्यांचं पण थोडं थोडंच सामान होतं. त्याच्यानंतर मग मी बिल वगैरे केलं आणि त्याच्यानंतर घरी आले. आणि हे बघा, मी आईस्क्रीम घेऊन आले माझ्यासाठी रजवाडी, समृद्धीसाठी चोकोबार. तर तिला काही आवडलीच नाही. तर बघा कशी नाटकं करते, तिला माझी आईस्क्रीम हवी होती. आणि जेव्हा मी आईस्क्रीम खात होते आणि तिला दिली तर तिचा चेहरा खुश झाला. आणि जेव्हा स्वतःची आईस्क्रीम तिने ती फ्रीजमध्ये ठेवली रात्री खाण्यासाठी, माझी.